1500 रुपये मागते ती. आता बघूया किती पैसे म्हणते ती. ए, किती पैसे देव?
काय द्यायचे ते घे.
काय द्यायचे ते म्हणते. मी म्हणतो फुकटच घेऊन जाऊ ना आपण. आज बुधवार आहे, बहीण येणार आहे शुक्रवारी. मग स्पेशल काय घ्यायचं? तर स्पेशल हा शिरकर मासा आहे. बघा, ही साईज बघा किती मोठी आहे. आणि याचं कटिंग स्किल पण बघा कसं आहे. कोकणामध्ये बुधवारी बाजार असतो ना, तर मच्छी आठवड्यातनं एकदा येते इथं. तसं इतर दिवशी पण येते, पण बुधवारी खास करून खूप लोक येतात. बघा केवढी गर्दी आहे बाजारामध्ये. या मच्छीच्या बाजारात मी आता उभा आहे आणि ही कटिंग बघूया शिरकरची कशी होते. हा खाण्यासाठी सुंदर लागतो. याला पोपट मासाही म्हणतात. हे आणि कायला बोलतात पोपट मासा आणि काय बोलतात?
शिरकल बोलतात.
शिरकर बोलतात. चला बघूया हा काय कटिंग कसं होते बघूया.
होय, लंबे लंबे आएंगे काटने को.
काय?
काट के आएंगे. बांगडे 100चे.
कापायची पद्धत बघा कशी आहे ती. आणि किती पैसे आहे ते मी शेवटला सांगणार आहे, किती पैशाला तिनं दिला मला. मला पण माहीत नाही आता ॲक्च्युली. 1500 रुपये सांगितले आता बार्गेन करून किती रुपयाला होते ते बघूया आपण. हे बघा, ही कापायची पद्धत जबरदस्त आहे. आणि यात अंडा आहे काय रे? हा, हे बघा अंडा. हे नशीब लागते. हे बघा, जॅकपॉट आहे.
जॅकपॉट.
जॅकपॉट. चला, आता हे ह्याचे पुढचे तुकडे कसे होतात बघूया. अंड खरोखर नशिबानंच मिळते. हे बघा केवढं अंड मिळालं. शिरकर आहे, शिरकर, पोपट मासा आहे. यांनी मला पैसे सांगितलेले नाही आहेत आणि एकतर त्यांनी मला फुकट द्यायचं किंवा मी जे पैसे देईन ते घ्यायचे. 1500 रुपये सांगितले त्यांनी मला. तर मला ताई म्हणतात की आम्हालाही घेऊन द्या. मी म्हटलं त्यासाठी 365 दिवसातले प्रत्येक आठवडा बाजार इथंच करायला लागतो, यांच्याकडे यायला लागतं. तर मग असं रिलेशन तयार होतं भाऊ बहिणीचं. चला आता बघूया पुढं कटिंग कसं होतं ते. 1500 रुपये मागते ती. आता बघूया किती पैसे म्हणते ती. ए, किती पैसे देव?
काय द्यायचे ते घे.
काय द्यायचे ते म्हणते. मी म्हणतो फुकटच घेऊन जाऊ ना आपण. नको नको, फुकट न्यायला नको, कारण कष्टाचं आहे बाबा कोणाच्या तरी. फुकट घ्यायचंच नसतं कधी. माझ्या हिशोबानं किती देऊ? 800-900 रुपये, 1000 रुपयाच्या आसपास देऊन टाकूया नाही, जास्त पण कमी करायला नको, नाहीतर बहीण नाराज होईल उगाच. तर ती आता शेवट म्हणते 1200 रुपये द्या. मी मग तिला म्हटलं 800 रुपये देतो. मग 1200चे आणि 8च्या मध्ये काय आहे भाई? 1000 रुपये आपण देऊन टाकूया त्यांना. बरोबर चालेल ना? इकडे बघून बोल, चालेल ना 1000 रुपये?
हा, चालेल.
हा, बस बस, चालते 1000 रुपये. बाबा, कॅमेऱ्याची कमाल आहे. कॅमेऱ्यामुळं भाई पैसे कमी झाले. चला, काहीतरी व्हिडिओ बनवण्याचा फायदा झाला.
आता आईला
500 रुपये <laughs> आल्यानंतर व्हिडिओ काढायला नाही, पैसे कमी होतात. चला असू दे, चालेल. भरपूरसा फिश घेतलेला आहे आता, शिरकर मासा, पोपट मासा. चला, माझ्या बहिणीनं नेहमी मला स्वस्ताच दिले, ईश्वर तिला खूप देईल.